नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलो आहे मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा तूर बाजारभाव. तूर बाजारामध्ये महाराष्ट्रातील सर्वाधिक बाजारभाव जो आहे अकोला या ठिकाणी सात हजार रुपये, तसेच महाराष्ट्रातील अमरावती असेल, नागपूर असेल, हिंगोली असेल, कारंजा असेल, वाशिम असेल, उमरेड असेल, या सर्व ठिकाणचा आजचा लेटेस्ट तूर मार्केट रेट आपण जाणून घेणार आहोत. चॅनलला जर तुम्ही नवीन असाल तुरीचे लेटेस्ट अपडेट रेट जाणून घेण्यासाठी महाराष्ट्रामध्ये तुरीचे बाजारभाव बघा गेल्या काही दिवसामध्ये थोडेसे घसरलेले आपल्याला बघायला मिळत होते. जी तूर साडेसात हजारापर्यंत जात होती ती तूर आता सात हजाराच्या घरात आलेली आहे. महाराष्ट्रात सरासरी साठ ते सत्तर रुपये प्रति किलो तुरीचा आजचा बाजारभाव आहे. चला तर जाणून घेऊया महत्त्वाच्या शहरातील आजचा तूर बाजारभाव. तूर मार्केटमध्ये महाराष्ट्रात सरासरी साठ ते सत्तर रुपयाचा बाजारभाव आपल्याला दिसत आहे. यातील जे महत्त्वाचे मार्केट आहे अकोला, वाशिम, त्याचबरोबर लातूर, उमरेड या सर्व ठिकाणचा लेटेस्ट तूर मार्केट रेट आपण जाणून घेणार आहोत. सुरुवात करूया महिला मार्केट महाराष्ट्रातील. अकोला आठशे एक क्विंटल आवक आले आहे, सहा हजार ते सात हजार रुपये सर्वाधिक दर अकोला तूर मार्केटमध्ये आहे. सरासरी दर अकोल्यामध्ये साठ ते सत्तर रुपये आपल्याला दिसत आहे. त्यानंतर अकोल्याचा विचार जर केला तर आवक या ठिकाणी स्थिर बऱ्याच दिवसापासून आपल्याला दुधनी नऊशे क्विंटल आवक आले, सहा हजार ते सहा हजार आठशे नव्वद रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव दुधनी तूर मार्केटमध्ये आहे. सरासरी दर दुधनीमध्ये साठ ते एकोणसत्तर रुपये आपल्याला दिसत आहे. त्यानंतर महाराष्ट्रातील महत्त्वाचं मार्केट लातूर मार्केट तेहतीसशे त्रेचाळीस क्विंटल आवक आले, सहा हजार दोनशे ते सहा हजार सातशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव लातूर तूर मार्केटमध्ये आहे. सरासरी दर तीन हजार तीनशे त्रेचाळीस क्विंटल आवक आले आहे. नागपूर अकराशे चौसष्ट क्विंटल आवक आले, सहा हजार सहाशे पन्नास ते सहा हजार आठशे नव्वद रुपये सरासरी दर साठ ते सत्तर रुपयापर्यंत नागपूर तूर मार्केट आजचा बाजारभाव आहे. महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा विचार जर केला, जालना एक हजार तेहतीस क्विंटल आवक आले, पाच हजार नऊशे ते सहा हजार आठशे पन्नास रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव जालना शहरामध्ये. सरासरी दर एकोणसत्तर ते एकोणसत्तर रुपये आपल्याला जालनामध्ये दिसत आहे. अमरावती चार हजार छप्पन क्विंटल आवक आले, सहा हजार चारशे ते सहा हजार सातशे पन्नास रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव अमरावती शहरामध्ये आहे. सरासरी दर चौसष्ट ते अडुसष्ट रुपये आपल्याला दिसत आहे. यानंतर महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी अहिल्यानगर सहा हजार सातशे, लासलगाव सहा हजार, बार्शी सहा हजार आठशे, पैठण सहा पाचशे, मुरुम सहा हजार तीनशे, लातूर सहा सातशे, अमरावती सहा नऊशे, धुळे सहा हजार, यवतमाळ सहा हजार सातशे रुपये, तसेच नागपूर सहा हजार आठशे, चाळीसगाव सहा हजार, हिंगोली खानेगाव नाका सहा हजार चारशे, मूर्तिजापूर सहा सातशे, मलकापूर सहा आठशे, दिग्रस सहा सहाशे, सावनेर सहा पाचशे, गंगाखेड सहा नऊशे, मेहकर सहा पाचशे रुपये, औरस शहाजानी सहा सहाशे, कळंब सहा हजार तीनशे, दुधनी सहा हजार सातशे, माजलगाव सहा हजार सहाशे, जामखेड सहा हजार सहाशे, शेवगाव सहा हजार चारशे, करमाळा सहा हजार आठशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव. हे होते महाराष्ट्रातील आजचे महत्त्वाचे टॉप मार्केट रेट. आपल्या परिसरातील लेटेस्ट मार्केट रेट जाणून घेण्यासाठी किसान मित्र चॅनलला जर नवीन असाल <coughs> चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. अधिक माहितीसाठी चॅनलचं बेल आयकॉन दाबून लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.